आमदार अनंत आनंद तिडके धन्यवाद अध्यक्ष महोदय हो बसा बसा नाव आहे हो हो दिलेली दोन पूर्वनी मागणीवरती बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे पुरवणी मागणी क्रमांक बी एक बाप क्रमांक कर, सात बी सात बारा नंबर सात कमी कमी न्याय सहायता वैदिक वैधानिक प्रयोगशाळा संचलित निधीसाठी तरतूद करण्यात आलेली आहे त्याबद्दल मी सरकारचे अभिनंदन या ठिकाणी करतोय अध्यक्ष महोदय तसेच माझ्या मतदारसंघातील नांदेड शहरामध्ये एकोणीसशे ला नांदेड कारागृहाची हो या ठिकाणी निर्मिती झालेली आहे त्यामध्ये दोनशे चौदा कैदी या ठिकाणी राहू शकतील एवढीच त्याची क्षमता या ठिकाणी आहे अध्यक्ष महोदय आज घडीला त्या ठिकाणी सहाशे तेरा कैदी राहत आहेत याकरता कैद्यांची कुठलीही सोयी सुविधा या ठिकाणी होत नाहीये अध्यक्ष महोदय म्हणून त्या ठिकाणी नांदेड जिल्हा नवीन प्रस्तावित कारागृहासाठी मोजे असदवन तालुका जिल्हा नांदेड येथील गट क्रमांक दोनशे चोवीस मधील आठ पॉइंट एकोणचाळीस आर जमिनीची जागा या ठिकाणी उपलब्ध आहे उपलब्ध करून देण्यासाठी अध्यक्ष महोदय महसूल व वन विभागातील विभागाला आदेशित करावे अशी विनंती या ठिकाणी आपल्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी करतोय अध्यक्ष महोदय दुसरा विषय असा आहे माझ्या मतदारसंघामध्ये ग्रामीण पोलीस स्टेशनची व्याप्ती फार मोठी असल्यामुळे त्या ठिकाणी मला एक त्या ठिकाणी पोलीस स्टेशन वेगळं करून त्या ठिकाणी देण्यात यावं अशी आपल्या माध्यमातून मी सरकारला या ठिकाणी विनंती करतोय अध्यक्ष महोदय ग्रह विभागातील प्रश्नावरती पूर्वनी मागणीवरती बोलण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली त्याबद्दल